लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव वोट जिहाद प्रकरणात मोठी अपडेट समोर येत असून किरीट सोमय्या यांच्या माहितीनुसार या प्रकरणाचा तपास ATS कडे देण्यात आलाय. किरीट सोमय्या यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांना पत्र लिहिलंय. मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळ्याचा तपास ATS Maharashtra पोलिसांकडे हस्तांतरित केल्याबद्दल सोमय्या यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. मालेगाव येथील नामको बँकेच्या शाखेत बेरोजगार तरुणांच्या खात्यावरून 125 कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला होता. हे पैसे वोट जिहादसाठी वापरल्याचा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलेला होता. मेहमूद भागड यांना सुमारे 1000 कोटी रुपये मिळाले आणि Mumbai, नाशिक, अहमदाबाद, सुरत येथील हवाला ऑपरेटर्सना हस्तांतरित करण्यात आले. त्यातील 600 कोटीहून अधिक दुबईला हस्तांतरित करण्यात आले. मेहमूद भागड हा या टोळीचा एक प्रमुख असल्याचं समजतंय. अशा अनेक टोळ्या या घोटाळ्यात सक्रिय असून वोट जिहाद मोहिमेसाठी वरीलपैकी 100 कोटी रोख स्वरूपात काढले आणि ऑक्टोबर 2024 मध्ये मालेगाव मार्गे विविध संघटना नेत्यांना वितरित करण्यात आले. तसेच सिंडिकेट्स गँगचा वापर करत दहशतवादी फंडिंग, ड्रग माफिया, वोट जिहाद प्रकरणाच्या हालचालीसह पैशांच्या व्यवहारासाठी केला जात असल्याचा संशय सोमय्या यांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा सविस्तर तपास व्हावा यासाठी ED, ANI, CBI, income tax, FIU, GST, CGST या प्रमुख यंत्रणांशी समन्वय साधण्यास मदत घेण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना विनंती करावी, अशी विनंती सोमय्या यांनी पत्राद्वारे केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.